मित्रांनो, आता आपण संग्रहालयामध्ये आलेलो आहे. आतमध्ये आल्यावरती एका पहिल्या दालनामध्ये आलेलो आहे. तो पहिला दालन म्हणजे शिलालेखांचा दालन आणि तो शिलालेखांचा दालन पाहताना मी स्वतः अमेज होऊन गेलेलो आहे. इथे भरपूर असे जुने प्राचीन शिलालेख आहेत. प्रत्येक वस्तूवरती तुम्ही दगडांवरती लिहिलेलं पाहतोय, वेगवेगळ्या भाषेमध्ये लिहिलेलं आहे. तर हे सगळं पाहून इथला जो आपला इतिहास आहे, प्राचीन भारताचा इतिहास, तो आपल्याला समोर येतो. बघू शकता असे मोठे मोठे शिलालेख आहेत, इंग्रजांच्या काळातील आहेत, काही प्राचीन भारतातील आहेत. तर अशा प्रकारे हा पण पहिला दालन एक्सप्लोअर केलेला आहे. इथे काही असे स्कल्पचर पण ठेवलेले आहेत छोटे छोटे, ते स्कल्पचर पण आपण कव्हर करतोय गाईज. तर बघू शकता इथे छोटे छोटे स्कल्पचर्स आहेत आणि आतमध्ये मेन एंट्रन्सपासून तुम्ही डाव्या बाजूला पाहिला तर हा दालन पाहायला भेटतो. पुढे गेल्यावरती अजून आपण अजून कुठल्या गोष्टी एक्सप्लोअर करणार आहेत. काही इथे वास्तू संग्रहालयामध्ये आल्यावरती तुम्हाला अशी ऑडिओ इन्स्ट्रक्शनची सुविधा.